स्टेशनपासून अडीच किलोमीटर आहे. स्कूल, मार्केट, दवाखाना हे सर्व फॅसिलिटी आजूबाजूला आहे. यामध्ये तुम्हाला वन रूम किचन पण मिळणार. वन रूम किचन दोनशे स्क्वेअर फीटपासून चालू होतात, ते तुम्हाला साडेनऊ लाखाला जाणार. वन बी एच के आहे, ते तीनशे स्क्वेअर फीटचं आहे, साडे चौदा लाखाला जाणार. पन्नास रूमचा हा आपला चाळीचा प्रोजेक्ट आहे. ह्यामध्ये तुम्ही बघू शकतात full tiles, designer paint, P O P हे सर्व फॅसिलिटी दिलेले आहे. पाण्याचं कनेक्शन वगैरे सर्व दिलेलं आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला पन्नास टक्के लोन करून देतो. पन्नास टक्के तुम्हाला डाऊन पेमेंट करावं लागेल. म्हणजे वन रूम किचन जे साडेनऊ लाखाला आहे, त्यामध्ये तुम्हाला चार ते पाच लाख रुपये भरावं लागेल. आणि वन बी एच के जे चौदा लाखाला आहे, त्यामध्ये तुम्हाला सात ते आठ लाख रुपये भरावं लागेल. हप्ता पाच वर्षासाठी आम्ही करून देऊ. प्रत्येक लाखाला अडीच हजारचा हप्ता आहे पाच वर्षासाठी. म्हणजे चार लाखाचं लोन केलं तर दहा हजारचा हप्ता बसेल. पाच लाखाचं लोन केलं तर तुम्हाला साडेबारा हजारचा हप्ता बसेल.